बावीस म्हणजे वाढदिवस येणार आहे. बावीस तारखेपासून जिल्ह्यामध्ये असे काही सामाजिक उपक्रम राबवले जातात अशी घोषणा आहे.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या दोघांचाही वाढदिवस बावीस तारखेला एकाच दिवशी आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं एक सप्ताहभर कार्यक्रम घेण्याची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलेली आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष दादा असल्या कारणाने प्रदेश अध्यक्षांनी तसा निर्णय घेतला की एक सप्ताहभर त्यांचे कार्यक्रम झाले पाहिजे. रक्तदान शिबिर असेल, आरोग्य तपासणी शिबिर असेल, वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील, असे समाज उपयोगी कार्यक्रम, युवासाठी काही मार्गदर्शन आपल्याला अकॅडमीमध्ये करता येईल का, महिलासाठीचा काही कार्यक्रम घेता येईल का, अशा पद्धतीचे कार्यक्रम घेण्याची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलेली आहे.
सर, दोन हजार पंचवीस मध्ये स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अं, मतदारसंघाची पुनर्रचना झाली, त्या संदर्भामध्ये अं, शंका व्यक्त करण्यात आली आहे.
मला तर काही म्हणजे पुनर्रचना झालेली मी काही बघितली नाही, अधिवेशनाच्या काळामध्ये होतो. ज्याला कोणाला शंका करायची असेल तर यापूर्वी देखील शिराढोण सर्कलमध्ये चिखली गाव होतं, परंतु काही पदाधिकाऱ्यांनी कोणाच्या सोयीसाठी चिखली गाव कोर्टात टाकण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस मी काही ऑब्जेक्शन घेतलं नाही. आणि मी स्वतः पेठवडजमधनं निवडून आलो, मी स्वतः कलंबरमध्ये निवडून आलो, त्याच्यामुळे माझं गाव होतच, मी असा कधी आग्रह धरला नाही. पण काही पुढारी अशा गोष्टी करतात, त्याला मी फार काही हे करत नाही.
सर, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधान परिषदेमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना प्रीपेड मीटर सर्वसामान्य नागरिकांच्या बदलणार नाही, बसवणार नाही अशी घोषणा करण्यात आली. परंतु कंधारमध्ये सर्रास ते मीटर बदलले आहे. त्या संदर्भात
नाही, पण आता घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी परवा केलेली आहे, त्याच्या संदर्भातला जी आर निघणे, त्याच्या आधी सूचना निघणे, त्याला वेळ लागेल. परंतु एक गोष्ट खरी आहे की महायुतीच्या सरकारमधल्या कोणत्याही मंत्र्यांनी किंवा ज्येष्ठ नेत्यांनी अशा पद्धतीची जी बाजू मांडलेली आहे सभागृहात, त्याची अंमलबजावणी निश्चित प्रमाणात होईल.
तर कंधार तालुक्यातील अति महत्वाचा जे गऊळ येथील लाल कंधारी संशोधन ते अं, हलवण्यात आलं होतं मागच्या काळात.
त्याच्यामध्ये माजी आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आदरणीय पंकजाताई मुंडे या दोघांच्या संदर्भामध्ये चर्चा झाली आणि पंकजाताईंनी अतिशय चांगली भूमिका घेतली, म्हणून मी मागच्या वेळेस पंकजाताईचं माझ्या मतदारसंघातील तमाम जनतेच्या वतीनं मी आभार देखील मानलेले. त्यांनी अतिशय चांगली भूमिका घेतली की गऊळ येथील केंद्र आहे ते तसंच ठेवून नवीन करायला काय अडचण आहे? ठीक आहे, आपल्या लाल कंधारी जातीचा प्रचार जर पूर्ण महाराष्ट्राभर होणार असेल तर आपण त्याला विरोध करण्याची गरज नाही. आहे त्या केंद्राचं बळकटीकरण करण्यासाठी आता माझा प्रयत्न सुरू आहे. त्याच्यासाठी लागणाऱ्या निधीची मी मागणी मागितलेली आहे. पशुसंवर्धन खात्याच्या अधिकाऱ्यांची एक बैठक पण मी घेतलेली आहे आणि त्यांना तसा प्रस्ताव तयार करू आणि विशेषतः तिथले रहिवासी आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबुरावजी गिरे यांनी देखील जमीन कमी पडली तर माझी स्वतःची द्यायला तयार आहे ही भूमिका घेतलेली आहे. म्हणून बाबुरावजीचं पण मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद करतो. आणि एक चांगला प्रकल्प गौळला होईल आणि निश्चितप्रमाणे पंकजाताईच्या माध्यमातून त्याला मी निधी मिळवून आणेन.
सर, आपल्या लाल कंधारी संवर्धन केंद्र होईलच, परंतु सध्या स्थिती अशी आहे की लंपी आजाराने थैमान घातले. वंजारीवाडी या गावचे दहा जनावरे दगावले. सध्या स्थिती दोनच अधिकारी आहेत. एक तो.
मी अधिवेशनाच्या काळामध्ये असताना वंजारवाडी असेल, इमामवाडी असेल, अन्य भागातून मला फोन आले. मी स्वतः आयुक्तांशी बोलून एक स्पेशल टीम या सगळ्या गावामध्ये पाठवली. त्या सगळ्या गाववाल्यांनी मला ज्या ज्या गावात टीम गेली मला रिप्लाय पण त्यांनी दिलेला आहे. ही गोष्ट खरी आहे की लंपी आजाराने थैमान घातलंय. अं, अनेक मौल्यवान अं, बघा, शेतकऱ्यांसाठी पशुधन हे आज मौल्यवानच आहे. त्याच्यामध्ये काही ठिकाणी पशुधन दगावलेलं देखील आहे, पण लंपीवर थोडंसं कंट्रोल करण्यामध्ये यश मिळालं. पूर्णतः जरी आणखी झालं नसेल आणि एकदाच लंपी आजार काही थांबणार नाही, परंतु बऱ्या प्रमाणामध्ये त्याला यश मिळाले. पूर्ण थांबण्यासाठी काय मदत करता येईल ते बघू आणि कायद्याच्या चौकटीत बसून ज्यांची लंपीमुळे जनावरे दगावली अशांना काही मदत करता येते का, त्या संदर्भात देखील मी पशुसंवर्धन खात्याच्या मंत्री ताईकडे बोलणार आहे.